नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे annapurnaamruta YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण खमंग अशी टम्म फुगलेली बाजरीची भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत. थंडीचे दिवस चालू आहेत. थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खाल्ली जाते, कारण बाजरी उष्ण असते म्हणून ही थंडीच्या दिवसात खाल्ली जाते. तुमची बाजरीची भाकरी बनवताना पातळ थापली जात नाही किंवा चिरटली जाते, त्यामुळे काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीची भाकरी बनवताना इथं पसरट भांडं वापरायचे. इथं मी काटवट घेतलेली आहे, तुम्ही परातही वापरू शकता. इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. एक मूठ बाजरीचं पीठ म्हणजे त्यात तुमची एक भाकरी होते. त्यातच चवीनुसार मीठ घालायचे. मीठ आणि पीठ हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे. दोन्ही मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचे. पाणी एकदमच जास्त घालायचं नाही, लागेल तसं पाणी घालायचे आणि हे पीठ मळून घ्यायचे. बाजरीचं पीठ मळताना पीठ हे जास्त घट्टसर पण नसावं आणि पातळ नसावं, सैलसर असावं, म्हणजे भाकरी छान होते आपली. तर इथं अशा ह्या प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्या हाताच्या तळहाताने तो मळून घ्यायचा आहे. मळताना जेवढं आपण पीठ सैलसर मळू तेवढं भाकरी छान होते, म्हणून हे सतत मळत राहायचे आणि अशा प्रकारे हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. हातावरती असा गोलाकार करून घ्यायचा आहे आणि आता त्याच काटवटीत थोडंसं बाजरीचं पीठ टाकायचे आणि जो आपण गोळा तयार केलेला आहे तो त्याच्यावर ठेवायचा आहे आणि थापून घ्यायचा आहे. थापताना गोलाकारमध्येच थापायचे आणि आता त्याच्यावरती पांढरे तीळ टाकायचे. तुम्ही काळे तीळही वापरू शकतात, इथं मी पांढरे तीळ वापरलेत. आता ते टाकून झालं की बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपण भाकरी टाकू त्यावेळेस हे तीळ निघले नाही पाहिजेत. आणि मग दोन्ही हाताने हे गोलाकारमध्ये भाकरी थापायची आहे, म्हणजे सतत फिरवत राहायची गोलाकारमध्ये. तरी बघू शकता अशा प्रकारे आपली भाकरी तयार झालेली आहे. एकदम पातळ अशी थापायची, जाडसर ठेवायची नाहीये. आता इथं गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तवा चांगला तापला की त्याच्यावरती तीळ लावलेली बाजू खाली करायची आणि पिठाची बाजू वरती घ्यायची आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे. भाकरीची खालची बाजू थोडीशी शेकली की वरनं पाणी लावायचे. पाणी लावताना भाकरीच्या संपूर्ण बाजूनी पाणी लावायचे, कुठेही भाकरी कोरडी राहिली नाही पाहिजे, सगळीकडे पाणी लागलं पाहिजे. अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचे संपूर्ण बाजूनी आणि पाणी जे लावलेली बाजू आहे थोडीशी सुकून द्यायची आहे.
वरची बाजू थोडी सुकली की उलटण्याच्या साह्याने ही भाकरी उलटायची आहे. तर अशा प्रकारे आता ही बाजू, खालची जी बाजू आहे ती चांगली भाजून घ्यायची आहे. आता तीळ लावलेली जी बाजू आहे ती तव्यावर टाकायची आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती ही भाकरी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता की इथं आपली भाकरी अशी टम्म फुगायला लागलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपली भाकरी फुगत नाही तर उलटण्याच्या साहाय्याने साईडच्या कडा दाबून घ्यायच्या, म्हणजे पटकन आपली भाकरी टम्म फुगली जाते. तर तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे ही आपली भाकरी टम्म फुगलेली आहे. जर तुम्हाला मऊ भाकरी खायची असेल तर तुम्ही ही लगेच काढू शकता, पण काही काहींना जर कडक भाकरी खायची असेल तर बारीक गॅसवरती ही तीळ लावलेली बाजू 2 ते 3 मिनिटं ठेवायची, म्हणजे आपली कडक खमंग अशी बाजरीची भाकरी तयार होते. तर आपली इथं तीळ लावलेली खमंग कडक अशी बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.